असं मगापासून ज्या माझ्या म्हणजे मगाची सुद्धा आपण चर्चा जेव्हा करत होतो त्यातून मला जाणवलं, कसे संबंध आहे तो, लाडके नेते आहेत तुमचे?
नाही, विषय कसा आहे की आमच्या कुटुंबाच्या आणि बंटी साहेबांच्या DY दादांच्या कुटुंब शंकरराव पाटील शिंगणापूरकर मी 2-3 वेळा जे उल्लेख केले ते चुलते असतील, MR Patil साहेब पुन्हा माझे कृषी संचालक होते, चुलते ह्यांचे DY दादांचे कौटुंबिक म्हणजे मैत्रीचे संबंध होते.
बरोबर.
त्यापासून आमची ही ती दुसरी पिढी की बाबा आम्ही कौटुंबिक संबंधित आहे.
बरोबर.
पण मला सांगायला अभिमान आहे की आज बंटी पाटील साहेब दुसऱ्यांदा मिनिस्टर, आज एक विधान परिषदेचे नेते किंवा वेगवेगळ्या पदावर काम करत असताना ज्यावेळी मी लहान होतो, मी तिसरी चौथीत होतो, त्यावेळी मला आठवते साहेबांची बहुतेक ती यामा किंवा कावासाकीची एक मोटरसायकल होती.
बरोबर.
ते मग मी त्यावेळी तिसरी चौथीत होतो आणि साहेब दहावी बारावीत असतील.
अच्छा अच्छा, ओके, हां.
तर त्यावेळी ते मला मोटरसायकलवर पुढं बसवून असं आपण एखाद्या लहान घरातल्या मुलाला फिरवून आणते का, तसं त्यांनी जो प्रसंग आहे तो आजही माझ्या डोळ्यापुढं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ओके, हां. हां.
आणि त्याच्या पलीकडे जाऊन राजकीय म्हणला तर मी राजकीय म्हणून मी बंटी साहेबांच्या घरचा म्हणून बघतोय आणि ते मला सहन करतात.
कौटुंबिक नातेसंबंध.
नाही, पण ते मला सहन करतात.
अच्छा.
हे सगळं मोठं बंटी साहेबांसारखा नेता मला सहन करतोय हे मी माझं म्हणजे भाग्य समजतो का.
हां. अच्छा.
तर आज 2 वेळा 3 टर्म, 4 टर्म आमदारकी, वेगवेगळी पदं, त्यांचे असणारे व्याप याचा विचार केला तर माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते त्यांच्याजवळ असतील, परंतु माझ्याकडे त्यांचं नक्कीच विशेष प्रेम आहे असं मलाही वाटतं. आणि ते मला माझ्यापेक्षा तुम्ही जर रसिका पाटलांना विचारलं तर ते आम्हाला जे काही वागणूक देतात ते त्यासुद्धा तुम्हाला बोलतील.
अच्छा. हां. अच्छा, डेफिनेटली.
त्यामुळं राजकारणापेक्षा एक कुठंतरी संबंध. आणि तुम्हाला प्रकर्षानं मला उघडपणे सांगायचं आहे की आज आपण आत्मपरिचय तुम्हीही करा, तुम्ही मीडियाचं काम करताय किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं काम करताय, मला एक नेतृत्व सांगा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये की इतकं राबतंय.
बरोबर.
मला कुणावरही टीका करायची नाही किंवा कोण काम करत नाही असं मला म्हणायचं नाही किंवा माझे नेते आहेत म्हणून मला म्हणायचं नाही.
नाही नाही, बरोबर बरोबर, बोला बोला बोला. हां.
वस्तुस्थिती कुठंतरी आपण मान्य करायला शिकलं पाहिजे. सकाळी 7-8 वाजल्यापासून रात्रीपर्यंत लोकांसाठी देणं, काम करणं किंवा एवढं एवढं राबणार किंवा स्वतःचं एम्पायर ह्या सार्वजनिक जीवनासाठी वापरणं
उभा करणं. बरोबर बरोबर बरोबर
ठीक आहे. प्रत्येक राजकीय नेता कुठंतरी चुकत असते, कुठंतरी होत असते, पण ह्या जमेच्या बाजूंच्याकडं की लोकांना लोकोपयोगी कुणाचा होतोय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
बरोबर. लोकांसाठी उपयोगी कुठला नेता आहे तुम्ही बघितलं?
त्या ह्या त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मला भावतात.
अच्छा.
बऱ्याच वेळा माझ्या एखादं कामं टाळतात सुद्धा की ते, पण म्हणून असं म्हणून चालणार नाही की नाही नाही माझं काम केलं नाही, अशी काय भूमिका आपण ठेवू शकत नाही.
आपल्या पत्नी रसिका पाटील या एक इथल्या या परिसरातल्या लोकप्रिय जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यांच्या काळामध्ये म्हणजे त्यांच्या कार्यकालामध्ये बराच निधी वाटप झाला किंवा बरीच कामं झालीत. त्या कामांकडे मला परत एकदा यायचं आहे. काय काय कामं झालीत, काय सांगू शकाल?
तुम्ही जर मतदारसंघामध्ये तुम्हाला मी म्हणजे दाखवतो, माणूस देतो किंवा तुम्ही खात्री केला तर म्हणजे मी मगाशी जसं सांगितलं की अपक्ष असल्यामुळं कधी कुणाचा त्रास झाला नाही किंवा हे झालं नाही.
बरोबर.
कुणीतरी सारख्या गावामध्ये म्हणजे आमदार चंद्रकांत नरके साहेबांची सत्ता होती आम्ही पदावर असताना, पण तिथले सरपंच होते किंवा तिथले आमचे कार्यकर्ते जे होते की त्यांची इच्छा होती की शाळेची इमारत आमची व्हावी, आम्ही तिथं शिकलोय.
बरोबर.
तर ती शाळेची इमारत आपण 6 खोल्या नवीन बांधल्या पूर्ण पाडून.
तसंच कोपाड्यासारख्या गावामध्ये आपण नवीन शाळा दिली.
हं.
शाळेच्या किंवा शिक्षण नशिबानं बंटी पाटील साहेबांनी आणि त्यावेळीचे नेतृत्व महायुतीचे महाविकास आघाडीचं नेतृत्व करणारे मुश्रीफ साहेबांनी ठामपणे भूमिका, त्या दोघांनी ठामपणे भूमिका घेऊन B पाटील साहेबांच्या मार्गदर्शक काम करत असताना शिक्षण रसिकांना अर्थाने शिक्षण सभापतीपद दिलं.
बरोबर.
त्या शिक्षण सभापती पदाचा मला थोडंसं बाकीच्या तालुक्यातली लोक हे करतील, पण मला अभिमानानं सांगायचं आणि रेकॉर्ड तुम्ही जर चेक केलं तर तेही तुमच्या निदर्शनास येईल की त्या वर्षी 17 कोटीचा पहिल्यांदा निधी आला आणि नंतर माझ्या नेत्यांनी, त्यावेळी पालकमंत्री होते, त्यांनी 8-9 कोटीचा निधी मला वाढवून दिला.
हं. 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 हां. बरोबर.
जवळजवळ 24 ते 26 कोटी रुपये मला निधी त्या काळात करतात. त्यापैकी आता ते पद होतं ते जिल्ह्याचं पद होतं, 12 तालुक्यांचं पद होतं.
बरोबर.
परंतु आपण ज्या मगाशी परत त्या विषयावर आलो की ज्या जन्मभूमीत कर्मभूमीतनं आलो आहे, तर त्या करवीर तालुक्यामध्ये मला काही गावं माहिती नव्हती.
हं.
मी खरोखर सांगतो की 11.5 कोटीची शाळा दुरुस्तीची कामं, त्यात पण वेगळे विषय होते की ते असणारा निधी डिवायडेशन बाबा डिजिटल शाळा किंवा वेगवेगळे विषय असतात की त्यात, पण त्याच्यामध्ये असणारे लॉसेस किंवा त्याच्यामध्ये असणारा वैयक्तिक फायदा याचा विचार न करता आम्ही आधी गावाकडच्या शाळा सुधारल्या पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर सुधारलं पाहिजे, हा विचार करून जो निधी म्हणजे डिजिटल शाळा, आज शाळेला इमारतच नसेल तर ती डिजिटल करून करायचं काय, छतच नसेल तर ते डिजिटल TV तिथं किंवा ज्या काही गोष्टी संकल्पना राबवण्यात अर्थ नाही.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर. हं. मी त्याकडे जाणार होतो, त्या प्रश्नाकडे जाणार होतो. येस. बरोबर. बरोबर. ओके. बरोबर.
हा विचार करून जास्तीत जास्त निधी आम्ही तिकडं वळवला शाळा दुरुस्तीकडे आणि त्या माध्यमातून 11.5 कोटीची फक्त करवीर विधानसभा मतदारसंघात मी खरं सांगतो की म्हणजे देवाळे असेल, कांडगाव असेल, मला बीडशेड माहिती होतं, पण बीडशेडपासून इकडं टोकाला बांद्रेवाडी आहे, म्हणजे उलट्या बाजूला पन्हाळा तालुक्यात शेवटचं गाव जंगल जिथं लागतं, हे माहिती नव्हतं.
हं. बरोबर. हं. हं. हं, हं. अच्छा, अच्छा. बरोबर. बरोबर. म्हणजे दुर्गम भागाकडे पण तुम्ही गेलात.
100% आपण मला अभिमानानं सांगायचं आहे, शिंगणापूरपासून करवीर विधानसभा मतदारसंघ असेल किंवा म्हणजे करवीर तालुक्यातील ग्रामीण भाग जर सुरू होत असेल तर शिंगणापूरपासून गगनबावड्यापर्यंत आणि इकडं बीडशेडपासून बांद्रेवाडीपर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये मधली आदली म्हाळुंगे गाव आहे, ठाणे गाव आहे, प्रत्येक मग त्याच्या ते असेल आणि इकडं शियापर्यंत एकही गाव आपण शिक्षण सभापती म्हणून रसिकांच्या माध्यमातून निधी न देता ठेवलं नाही.
हां. हं. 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 ओके. अच्छा.
ह्याचं का मला सांगायचं आहे तर वाढप्या घरचा असेल तर जेवण मिळतंय.
हं. हं. <laughs> वाढपी घरचा असेल किंवा ओळखीचा असला तर जेवायला मिळतं. हे फार भारी बोललाच आहे तुम्ही. नाही, मी आता तुमच्याकडे एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला मी विचारणार आहे की आता जिल्हा परिषदेमध्ये सभापतीपद जे आहे, अध्यक्षपद जे आहे ते महिलांसाठी राखीव आहे आणि शक्यता आहे का की रसिका अमर पाटील जिल्हा परिषद अध्यक्ष अशी शक्यता?
नाही
<laughs> हां.
नाही, त्या बाबतीत कसं आहे की आकडे जमणं गरजेचं आहे आणि नेतृत्व योग्य तो निर्णय घेईल.
बरोबर. अच्छा, म्हणजे नेतृत्व म्हणजे पुन्हा तुम्ही बंटी साहेबांच्या कोर्टात बॉल टाकला.
असं नाही होत, म्हणजे तत्कालीन कशा आघाड्या होतील ते सगळे मिळून घेतील.
<laughs> अच्छा. बरोबर.
अपेक्षा असण्यापेक्षा नेत्यांना कोण योग्य कोण अयोग्य ते ठरवतील आणि माझा त्या बाबतीत त्यांच्यावर पूर्णच विश्वास आहे.
हां. अच्छा.
आज मी तुम्हाला सांगितलं मगाशी, जसं सभापती पद देत असताना मी बंटी साहेबांचा कार्यकर्ता, अपक्ष निवडून आलो, परंतु मुश्रीफ साहेबांनी सुद्धा मला सभापती, आणि मला ह्या ठिकाणी प्रकर्षानं सांगायचं आहे की आकड्याच्या खेळामध्ये अपक्षाला कधी संधी मिळते की अपक्षाची सत्ता जमवायसाठी आकड्यात अपक्ष ज्यावेळी मदतीला लागतो त्यावेळी,
बरोबर. हं. हं. बरोबर बरोबर. निर्णायक भूमिकेत असतो तेव्हा.
पण आम्हाला सत्तेवर 41 लोक होती, सत्तेला 34 लोकांची गरज होती, 41वा मी होतो, तरीही मला साहेबांनी काम करायची नेते लोकांनी दिली संधी. तत्कालीन महाविकास आघाडीतील सगळेच नेते होते त्यात, म्हणजे अगदी आत्ता असणार
अच्छा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला सहकार्य झालं.
डेफिनेटली.